नमस्कार सोलापूरकर, मी सागर कटकधोंड, प्रोप्रायटर, सोलापूर नेस्ट नॅव्हिगेटर. Solapur Nest Navigators ही एक प्रॉपर्टी कन्सल्टन्सी फर्म आहे, ज्या ठिकाणी सोलापूर शहरातील कोणतीही प्रकारची प्रॉपर्टी असू दे, त्या प्रॉपर्टीचे खरेदी विक्री तसेच भाड्याने देण्या घेण्याचे व्यवहार या ठिकाणी केली जाईल. मग ती प्रॉपर्टी न्यू असू दे किंवा रिसेल असू दे, प्रॉपर्टी संदर्भात तुमची कोणतीही रिक्वायरमेंट असेल तर आमच्या ऑफिसला नक्की संपर्क साधा. आमच्या येथे मिळणाऱ्या ॲडिशनल सर्व्हिसेस: सर्व प्रकारचे वैयक्तिक मालमत्तेचे तसेच प्रोजेक्टचे सेलिंग व सोल सेलिंगचे काम केले जाईल. मालमत्ता संबंधित सर्व प्रकारचे कायदेशीर कामे, सर्व प्रकारचे कर्ज. आमची वैशिष्ट्ये: पारदर्शक कायदेशीर व्यवहार व तत्पर सेवा. संपर्क क्रमांक सत्याहत्तर एकशे नव्याण्णव तेहतीस आठशे तेहतीस. ऑफिस पत्ता: ऑफिस नंबर एक, पहिला मजला, गरुड निवास, न्यू पाच्छापेठ, जुना वालचंद कॉलेज रोड, अशोक चौक पोलीस स्टेशन जवळ, सोलापूर.